महत्वाची बातमी. 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं बहुउद्देशीय प्रशाला कडलास येथे उद्घाटन संपन्न. कडलास कैलासवासी हनुमंतराव आनंदराव पाटील विद्याविकास मंडळ संचलित बहुउद्देशीय प्रशाला कडलास व पंचायत समिती सांगोला यांच्या संयुक्त विद्यमानाने 53वे सांगोला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन प्रशालाच्या प्रांगणामध्ये काल सकाळी 11:30 वाजता करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुका गट शिक्षणाधिकारी श्री सुयोग नवले साहेब, विस्तार अधिकारी अमोल भंडारे साहेब, केंद्रप्रमुख हमजू मुलानी साहेब, तानाजी साळे साहेब, आप्पासाहेब पवार साहेब, सुखदेव लवटे साहेब, पंचायत समितीमधील घोळवे मॅडम, मिसाळ साहेब, घाडगे साहेब, संस्थेचे अध्यक्ष श्रीमती अनुराधा पाटील, मुख्याध्यापिका श्रीमती संगीता शिंदे मॅडम व तालुक्यातून आलेले सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिले तालुकास्तरीय प्रदर्शनासाठी तालुक्यातील प्राथमिक गटातून 30 उपकरणे, माध्यमिक गटातून 50 उपकरणे, दिव्यांग गटातून 4 उपकरणे, प्राथमिक शिक्षक गटातून 4 उपकरणे, माध्यमिक शिक्षक गटामध्ये 4 उपकरणे व प्रवेशशाळा परिचय गटामध्ये एकच उपकरण आले आहे. एकूण जवळजवळ 93 उपकरणे सहभागी झाले आहेत. यामध्ये 25 ते 30 शाळा सहभागी होत्या. प्रदर्शन पार पाडण्यासाठी डॉक्टर भारत इंगवले सर, श्रीमती हेमलता जगधने, सौ प्रियंका वाघमोळे, इनामदार मॅडम, शिंदे मॅडम, श्री नेताजी गाडेकर, ओमकार भोसले, श्री विनायक इंगवले व शिक्षकेतर सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलाय. धन्यवाद. प्रतिनिधी भारत इंगवले, CBS news Marathi, Sangola.